शैक्षणिक पात्रता असून सुद्धा आज आम्हाला अशी वेळ आलेली आहे की एवढ्या कडाक्याच्या थंडीत सुद्धा लहानशा बाळाला, या गर्भवती शिक्षिका आहेत, प्रेग्नेंट लेडीज आहे, यांना अशा कडाक्याच्या थंडीमध्ये रात्रंदिवस इथे बसावं लागत आहे. आम्हाला कायद्याने न्याय दिला सर, पण आज संविधानाचा, कायद्याचा अपमान होत आहे, उच्च न्यायालयाचा अपमान होत आहे. कायद्याचा, संविधानाचा अपमान म्हणजे आज हा आपल्यासाठी किती मोठा अपमान आहे याची त्या बाईला, त्या DD ऑफिसमधल्या त्या सावरकर मॅडमला थोडी लाज वाटायला पाहिजे सर. सर, घर चालवायचं म्हणजे किती. आज माझ्या वडिलांना सर, मी 5 महिन्याची प्रेग्नेंट होती, माझ्या वडिलांना मी त्यांना सांगितलं की पप्पा हे असं झालेलं आहे, माझा पगार बंद, माझी ड्युटी सुद्धा जाऊ शकते. 2 दिवसांनी सर माझ्या वडिलांना पॅरालिसिसचा अटॅक आला. आज मला त्यांना पैसे लावायला सुद्धा मी रोज त्यांना म्हणते, पप्पा माझा पगार आला की मी तुम्हाला पैसे देईल, तुम्हाला दवाखान्यात घेऊन जाईल. आज माझ्या अशी वेळ आहे सर की माझ्या लहानशा बाळाला घेऊन घेऊन येत आहे. बँकवाले घरी येतात, बँकवाले धमक्या देऊन जातात सर.
आहे मला डायबिटीज आहे सर, मला 5व्या इन्सुलिन घ्यावं लागते. 100 युनिट माझं रोजचं इन्सुलिन आहे, परंतु त्याच्यामुळे तरी पण तुम्हाला यावं लागतं, खूप त्रास आहे मला, तरी पण मी रोज इथे येत आहे.
शिक्षण मंत्री या संदर्भात काही तुमच्याशी बोलायला एवढ्या दिवसात
वेळच नाही देत आहे ना काही, त्यांचं बिलकुल इग्नोर करताय सगळे आम्हाला. अधिकाऱ्यांचा दोष, आमचा काय दोष, आम्ही थोडी आमच्या घरी शालार्थ आयडी बनवल्या आहेत. आता 6 मंथ प्रेग्नेंट आहे मी. मी स्वतःचा म्हणजे बाळाचा तर मला विचार करावाच लागेल ना. किती असे 4-5 लेडीज आहेत ज्यांचं अबॉर्शन झालं आहे पगार नसल्यामुळे, टेन्शनमुळे.
नमस्कार, lokmatमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. हिवाळी अधिवेशनाचा आपण जर पाहिलं तर आजचा हा 6वा दिवस आहे आणि 6व्या दिवशी अनेक जे ते मोर्चे नागपूरमध्ये येत असतात आणि त्याच पद्धतीने आपण जर पाहिलं तर यशवंतराव चव्हाण स्टेडियममध्ये आपण आहोत. आपल्यासोबत काही महिला शिक्षक आहेत, काही पुरुष शिक्षक आहेत, त्यांच्या माध्यमातून सरकार विरोधात जो आहे तो आवाज उचलला जातोय. एकंदरीत प्रकरण असं आहे, शालार्थ आयडी घोटाळा हा जो करण्यात आला आहे, त्यांचा असा आरोप आहे की अधिकाऱ्यांच्या माध्यमातून हा घोटाळा करण्यात आला, परंतु या घोटाळ्यामध्ये जे शिक्षक पात्रतेचे नव्हते त्यांना देखील या संपूर्ण शिक्षक पदावरनं काढून टाकण्यात आलं आणि जे खरे शिक्षक होते त्यांना देखील याचा फटका बसलेला आहे. आता आपल्यासोबत आपण जर पाहिलं तर एकूण 600हून अधिक महिला शिक्षक असतील किंवा पुरुष शिक्षक असतील हे या ठिकाणी आहेत. गेल्या एक आठवड्यापासून त्यांच्या माध्यमातून आपण जर पाहिलं तर हे संपूर्ण आंदोलन जे आहे ते छेडण्यात आलेलं पाहायला मिळतंय. कोण ह्या ठिकाणी संपूर्णतः त्यांच्या कुटुंबाला घेऊन आलंय, कोण ह्या ठिकाणी त्यांच्या, आपण जर पाहिलं तर एक लहान बाळ आहे, किती किती महिन्यांचं आहे बाळ?
5 महिन्याचं.
तुम्ही या बाळाला घेऊन आलेला?
हो.
तुम्ही शिक्षक आहात?
मीही शिक्षिका आहे.
काय झालं तुमचं, काय प्रकरण होतं?
शालार्थ आयडी घोटाळा सर, आम्ही काही घोटाळा केलेला नाही आहे. हा घोटाळा अधिकाऱ्यांनी केलेला आहे. मग त्यात आम्ही शिक्षक का गुरफटले जात आहोत? आमचा काय गुन्हा आहे? जे कागदपत्र बनतात ते काय आम्ही आमच्या घरी बनवतो?
नाही, पण एकंदरीत हा संपूर्ण घोटाळा कोणी केला या संदर्भात तुम्हाला काय माहिती मिळाली का?
अधिकाऱ्यांनी.
अधिकाऱ्यांनी केला, परंतु या संदर्भात तुम्ही कसे, त्यामध्ये तुम्ही तर पात्रतेचे शिक्षक आहात ना, तुमच्याकडे संपूर्ण तुमचं शिक्षण आहे, तुमच्याकडे तुमची डिग्री आहे.
पात्रता आहे सर, शैक्षणिक पात्रता असून सुद्धा आज आम्हाला अशी वेळ आलेली आहे की एवढ्या कडाक्याच्या थंडीत सुद्धा लहानशा बाळाला, या गर्भवती शिक्षिका आहेत, प्रेग्नेंट लेडीज आहे, यांना अशा कडाक्याच्या थंडीमध्ये रात्रंदिवस इथे बसावं लागत आहे. आम्हाला कायद्याने न्याय दिला सर, पण आज संविधानाचा, कायद्याचा अपमान होत आहे, उच्च न्यायालयाचा अपमान होत आहे. कायद्याचा, संविधानाचा अपमान म्हणजे आज हा आपल्यासाठी किती मोठा अपमान आहे याची त्या बाईला, त्या DD ऑफिसमधल्या त्या सावरकर मॅडमला थोडी लाज वाटायला पाहिजे सर.
त्यांना का लाज वाटायला पाहिजे, कारण काय?
कारण त्याच आमचा पगार आलेला आहे, ट्रेझरीमध्ये आमचा पगार जमा झालेला आहे, तरी सुद्धा तिच्या एका साहींमुळे आम्हाला तो पगार मिळत नाही आहे.
म्हणजे किती महिन्यांचा पगार आहे?
10 महिन्याचा पगार आहे सर.
सध्या घर कसं चालतं?
सर, घर चालवायचं म्हणजे किती, आज माझ्या वडिलांना सर, मी 5 महिन्याची प्रेग्नेंट होती, माझ्या वडिलांना मी त्यांना सांगितलं की पप्पा हे असं झालेलं आहे, माझा पगार बंद, माझी ड्युटी सुद्धा जाऊ शकते. 2 दिवसांनी सर माझ्या वडिलांना पॅरालिसिसचा अटॅक आला. आज मला त्यांना पैसे लावायला सुद्धा मी रोज त्यांना म्हणते, पप्पा मग माझा पगार आला की मी तुम्हाला पैसे देईल, तुम्हाला दवाखान्यात घेऊन जाईल. आज माझ्या अशी वेळ आहे सर की माझ्या लहानशा बाळाला घेऊन घेऊन येत आहे. बँकवाले घरी येतात, बँकवाले धमक्या देऊन जातात सर.
अगदी आपण जर पाहिलं तर त्यांना अश्रू अनावर होताना पाहायला मिळत आहेत. हा संपूर्ण प्रकार आज एका ट्विटमुळे बाहेर आलेला पाहायला मिळाला. एका नेत्यांच्या माध्यमातून ट्विट करण्यात आला आणि त्याच ठिकाणची म्हणजे ह्या ठिकाणाची सत्य परिस्थिती काय, जसं त्यांनी सांगितलं की एक 5 महिन्यांचा बाळ आहे, त्या बाळाला घेऊन आंदोलन करण्यात येते. त्याचबरोबर गर्भवती ताई देखील आलेल्या आहेत, आपण त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत. काय म्हणजे ह्या परिस्थितीमध्ये म्हणजे बेड रेस्ट सांगितलं जातं?
बेड रेस्टच आहे, मला डायबिटीज आहे सर, मला 5व्या इन्सुलिन घ्यावं लागते. 100 युनिट माझं रोजचं इन्सुलिन आहे, परंतु त्याच्यामुळे तरी पण तुम्हाला यावं लागतं, खूप त्रास आहे मला, तरी पण मी रोज इथे येत आहे.
शिक्षण मंत्री या संदर्भात काही तुमच्याशी बोलायला एवढ्या दिवसात
ते तर वेळच नाही देत आहे ना काही, ते तर बिलकुल इग्नोर करतात सगळे आम्हाला. अधिकाऱ्यांचा दोष, आमचा काय दोष, आम्ही थोडी आमच्या घरी शालार्थ आयडी बनवल्या आहेत.
शालार्थ आयडी तुम्हाला कधी मिळाला?
आम्हाला दोन ते जेव्हा जॉईनिंग झालं तेव्हा 13 मध्ये.
नाही, म्हणजे तुम्ही कितीला जॉईन झाला?
13 मध्ये.
2013ला तुम्हाला शालार्थ आयडी मिळाला.
हो.
आणि हा प्रकार उघड केव्हा झाला की शालार्थ आयडी घोटाळा सुरू झाला?
आता आहे 10 महिने झाले तेव्हापासून पगार बंद आहे तेव्हाच.
तुम्ही कशा भरकटून आलात यामध्ये, म्हणजे हेच कळालं नाही. तुम्ही तुमची
ते आम्हालाच नाही माहिती, पात्रता आहे, शैक्षणिक पात्रता आहे, सगळं काय आहे, पण आम्हालाच नाही माहिती ते आम्हाला कसं त्यांनी त्या गुरफटलं याच्यामध्ये.
मग हायकोर्ट काय म्हणत आहे सध्या?
हायकोर्टाने तर स्टे आणलाय, यांचे पगार करा, पण लोक ते आम्हाला हेच नाही देत आहे पगार.
हायकोर्टाने या संपूर्ण प्रकरणी स्टे आणलाय. तुमचे 10 महिन्याचे पगार जे रखडलेले आहेत ते देण्याची म्हणजे थेट अनुमती दिलेली आणि म्हणजे थेट सांगितलेलं आहे की यांचा 10 महिन्याचा पगार देण्यात यावा.
अनुमती दिलेली आहे. हा, पण तरी पण हे लोक देत नाहीत पगार, आता काय करायचं?
मंत्र्यांना काय सांगाल?
आणि
दादा भुसेंना काय सांगू शकाल?
त्यांना ते तर लक्ष नाही देत. त्यांना म्हटलं की आमचा पगार करा, पगार द्या आम्हाला. सगळ्यांचे कानं बंद केले आहे स्वतःचे.
त्यांना आमचा आवाज नाही जात आहे. त्यांनी कानं झाकले आहे स्वतःचे. त्यांना आमचा दुःख, आमच्या वेदना त्यांच्यापर्यंत पोहोचतच नाही आहे सर. ते फक्त डोळ्यांनी बघता आहेत, बाकी ते काहीच करू शकत नाही आहेत.
शिंदेच्या पक्षाचे ते नेते आहेत, शिंदेना काय मागणी करा?
ते तर बोलले होते की काल आम्ही येऊन तुम्हाला भेट देतो, आलेच नाही सर. आम्ही काय म्हणणार आहे, जे आश्वासन त्यांनी पण आम्हाला दिलं.
आश्वासन दिलं होतं तुम्हाला, तुम्ही काय सांगाल ताई?
मी फक्त एवढंच सांगेल की आमचे पगार लवकरात लवकर करून द्यावे 10 महिन्याचे आणि आमची सेवा सातत्य सुरू ठेवावी.
सेवेसंदर्भात हायकोर्टाच्या माध्यमातून काय म्हणजे स्टेज आणलेलं आहे, त्या संदर्भात काही निर्णय?
आणि आम्ही आमचा हक्काचा पगार मागवतो. आम्ही रोज शाळेत जातो, रोज काम करतो, सगळं काही करतो आम्ही. आणि आता निवडणूक झाल्या तिथे सगळ्यांनी आपलं हे ड्युट्या केल्या, BLO election duty केल्या, सगळंच काही केलं आहे. आम्ही तर कुठल्याच गोष्टीला चुकत नाही आहे आमच्या.
आणि सध्या मग 10 महिन्यांपासून पगार नाही, मग सध्या घरची परिस्थिती कशी चाल?
कर्ज काढू एकदम बिकट आहे आमच्या
घरची परिस्थिती कर्ज काढून आहे, कर्ज काढून आहे. आज माझा घराचा EMI आहे, EMI मी अजून पुन्हा थकीत आहे. बँकवाले घरी येत आहे, आता ते विकण्याच्या तयारीमध्ये आहे. कुठे जायचं आम्ही?
काय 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 विकण्याच्या?
फ्लॅट विकण्याच्या तयारीमध्ये आहे.
तुम्ही घर विकण्याच्या तयारी?
यस.
एकंदरीत फक्त एक शालार्थ घोटाळा म्हणजे त्या आयडीच्या घोटाळ्यामध्ये तुमच्या सगळ्यांच्या नोकऱ्या गेल्या. या संदर्भात तुम्ही कधी मंत्र्यांची, मुख्यमंत्र्यांसोबत संवाद साधावा असं तुम्हाला मंत्रालयात किंवा नागपुरात तर आलेत आता मुख्यमंत्री,
इथे वेळ द्यायलाच तयार नाही आहे आमच्याकडे. सगळं केलं, मुंबईला गेले, मंत्रालयात गेले, मुंबईला गेले,
हो, पण इथं आले पाहिजे ना, इथे कोणीच नाही येत आहे ना. आम्ही का करत आहोत 10 आम्ही आता 8 दिवसापासून इथे आहोत. आमच्या इथले काही शिष्टमंडळ मुंबईला सुद्धा चांगले मुंबईत फक्त 5 मिनिट दिले त्या लोकांना, 5 मिनिटही नाही, त्यांना सेकंद दिले, फक्त सेकंद.
मुंबईला जाऊन आले. 2 मिनिट दादा भुसे यांनी 2 मिनिट सेकंद.
प्रशासन झोपलाय का?
काय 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 बोलले त्या 5?
काहीच नाही. बघतो म्हणाले ते, बघतो आम्ही, हा विषय बघतो. मग हे काय आता 15 दिवस नाही, 15 दिवस बघूनच राहिले का सर्वजण?
नक्कीच ही परिस्थिती आपण जर पाहिली तर नेमकी काय आहे ती आपण जाणून घेतलेली आहे. यांच्याकडे काही कागदपत्र आहेत, या कागदपत्रांमध्ये नेमकं काय?
हे पूर्ण प्रकरण असं आहे सर की आम्ही अन्नत्याग आंदोलनाला गेल्या 6 दिवसांपासून इथं बसलेलो आहे. या 6 दिवसांपासून आम्ही जे बसलेलो आहे, आम्ही अन्नत्याग केलेला आहे. तिसऱ्या दिवशी आम्ही मुंडन आंदोलन आणि तिरडी सुद्धा शासनाची काढलेली आहे. हे मागील 10 महिन्यापासून आमचे पगार हे रखडलेले आहेत.
हायकोर्टाची नोटीस आहे.
हे हायकोर्टाची ऑर्डर आहे, नोटीस नाही. या ऑर्डरमध्ये लिहिलेलं आहे या तारखेला हे ऑर्डर झालेली आहे, 2 वीक्स मध्ये यांची सॅलरी करण्यात यावी.
आपण जर पाहिलं तर या ठिकाणी स्पष्टपणे लिहिलेलं आहे, हायलाइट केलेलं आहे. त्यानुसार आपण जर पाहिलं म्हणजे ज्यांची जी सॅलरी आहे, यांचा जो पगार आहे जो गेल्या 10 महिन्यांपासून रखडवला गेला आहे, शासनाच्या माध्यमातून तो दिला गेला नाहीये, तो त्यांना 2 आठवड्यांमध्ये देण्यात यावा अशी ही ऑर्डर जी आहे ती शासन थेट हायकोर्टाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. परंतु या ऑर्डर संदर्भात जेव्हा तुम्ही शासनासोबत संवाद साधला तेव्हा काय म्हणाल?
या ऑर्डर संदर्भात आम्ही हा दिवाळीमध्ये झालेला ऑर्डर आहे, दिवाळीपासून आता इतके दिवस होऊन गेलेले आहेत, परंतु आम्ही कंटेम्प्ट ऑफ कोर्टच्याही मागे लागलेलो आहे. परंतु अजूनही काही या लोकांनी या शासनाच्या हायकोर्टाच्या ऑर्डरची पायमल्ली करण्यात येत आहे. आमचे काही लोक मुंबईला सुद्धा गेले, त्यांनी दादा भुसेंशी भेटले, आमचे काही लोक इथेही भेटले, परंतु अजूनही आमचा कसला तोडगा निघालेला नाही. सगळे मंत्री येतात आणि आम्ही तुमचं काम करतो, पण कोणीच आमचं काम करत नाही.
इथे कोण आलेलं?
इथे काल शिंदे गटाचे मंगेश भाऊ आले होते, त्यांनी सुद्धा म्हटलं, मंगेश त्यांचे OSD आहेत, हा चिवटे आलेले होते.
कोण मंगेश भाऊ? मंगेश चिवटे आले. काय म्हणाले मंगेश?
ते बोलले की मी आताच्या आता जातो आणि एकनाथ साहेबांशी मी ह्या बोलतो, परंतु अजूनपर्यंत त्यांनी कुठल्याही प्रकारचा आम्हाला मेसेज दिलेला नाही.
मग हा जो घोटाळा
आज सुषमाताई अंधारे सुद्धा या ठिकाणी येऊन गेल्या, त्या आमच्या आंदोलनामध्ये सहभागी झाल्या, त्या सुद्धा बोलतो म्हणाल्या, पण अजूनही आम्हाला काहीच कुठल्या प्रकारचं अजून आलेलं नाही.
आता 650हून अधिक संपूर्ण शिक्षक या ठिकाणी बसले, त्यामध्ये महिला असतील, पुरुष असतील. तुम्ही सांगितलं की अर्धनग्न आंदोलन चालू आहे तुमचं, त्यानंतर मुंडन आंदोलन केलं, या संपूर्ण गोष्टी तुम्ही गेल्या 10 महिन्यां म्हणजे पासून तुम्ही करत आहात. हायकोर्टाचे दार देखील ठोठावले, हायकोर्टाकडून 10 महिन्याचा पगार देण्यात यावा असं थेट ऑर्डर करण्यात आली, परंतु हायकोर्टाची देखील ऑर्डर त्यांनी जुमानली नाहीये. या संदर्भात पुढची भूमिका काय असेल आपली?
आज जर आमच्या मागण्या 4 वाजेपर्यंत पूर्ण झाल्या नाहीत, आम्ही आत्मदहनाचा या ठिकाणी इशारा पोलीस कंट्रोल रूमला दिलेला आहे.
म्हणजे फार मोठी गोष्ट आपण म्हणाला तर ताई, गेल्या अनेक म्हणजे आता तुम्हीही अन्नत्याग केलंय,
मी अन्नत्याग कशी करणार आहे मग? आता 6 मंथ प्रेग्नेंट आहे मी. मी स्वतःचा म्हणजे बाळाचा तर मला विचार करावाच लागेल ना. किती असे 4-5 लेडीज आहेत ज्यांचं अबॉर्शन झालं आहे पगार नसल्यामुळे, टेन्शनमुळे.
उद्याचा अर्धा दिवस आहे तुमच्याकडे, म्हणजे तुमची काय भूमिका आहे? उद्याचा दिवस पण तुम्ही वाट बघणार आहात की तुम्हाला आता तुम्हाला वाटतंय की न्याय मिळेल का?
वाटत तर नाहीच आहे न्याय मिळेल म्हणून. आता बघू आता 4 वाजेपर्यंत काय होते तर.
नक्कीच आणखी काही या संदर्भात पुढे सांगण्यात आलं?
या संदर्भामध्ये हायकोर्टाने सरळ सांगितलं, शालार्थ आयडी घोटाळा हा शिक्षकांनी नव्हे तर शासनाच्या अधिकाऱ्यांनी केलेला आहे.
आणि अधिकाऱ्यांवरती काय कारवाई करण्यात आली?
याच्या अधिकाऱ्यांना जेल झाली, ते परत सुटले आणि परत त्यांना रुजू करून घेण्यात आलेला आहे. त्यांचे पगार सुरू झालेला आहे. माझा एक मुद्दा आहे की जर तुम्ही आम्हाला 2012 पासून आतापर्यंत पेमेंट दिलेला आहे, हा घोटाळा शासनाच्या लोकांनी 2025 मध्ये उघडकीस आणला आणि त्यांच्या मार्फत हा घोटाळा झाला, तर आम्हाला 12 पासून आतापर्यंत दिलेला पगार हा तुम्ही दिला, मग आता का 10 महिन्यांपासून आमचा पगार रोखलेला आहे आणि त्यांचा पगार का सुरू ठेवलेला आहे?
म्हणजे ज्या अधिकाऱ्यांनी घोटाळा केला त्यांना जेल झाली, त्यानंतर ते पुन्हा सुटून आले, त्यांना पुन्हा रुजू करण्यात आलं, त्यांना पुन्हा कामावरती घेण्यात आलं आणि त्यांचे पगार पण सुरू झाले. परंतु तुमचा काही दोष नसताना तुमचे म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की तुमचे शालार्थ आयडी हे घोटाळ्यामधले नाहीये, तुम्ही खरंच शिक्षक आहात, याची म्हणजे शिक्षक पात्रता तुमची जी आहे ती म्हणजे उघडपणे नीट आहे आणि क्लीन आहे असं तुमचं म्हणणं आहे आणि तुमचेच पगार या ठिकाणी थांबवलेत. तुमच्या माध्यमातून काय शिक्षण मंत्र्यांना सांगाल?
शिक्षण मंत्र्यांना आमचं एकच म्हणणं आहे की मायबाप सरकार, तुम्ही आतापर्यंत आमच्या पाठीशी, आम्ही तुमच्या पाठीशी होतो. आम्ही आत्ता याच्या आधी काही दिवसांआधी नगरपंचायत इलेक्शन झाले, त्या इलेक्शनमध्ये आम्हाला निवडणूक आयोगाचे ऑर्डर्स आहेत, आम्ही प्रिसाइडिंग ऑफिसर म्हणून सुद्धा काम केलेलं आहे. आतापर्यंत झालेल्या इलेक्शनमध्ये सुद्धा आम्ही प्रिसाइडिंग ऑफिसर, ऑफिसर 1, 2, 3 हे सगळे कामं आम्ही नेहमी करतो, त्या सगळ्याच ऑर्डर आमच्यात काय. मग एवढं सगळं शासनाला आम्ही मदत करत असताना आमचा पगार का बंद केला? याच प्रकरणामध्ये हायकोर्टाचा ऑर्डर झाला आणि चंद्रपूर जिल्ह्यातले जवळपास 47 लोकांचा या ठिकाणी पेमेंट करण्यात आलेला आहे.
अधिवेशन जे आहे ते नागपुरामध्ये सुरू आहे. नागपूरचं अधिवेशन म्हटलं की नागपूरचे प्रश्न सर्वप्रथम घेतले जातात, परंतु याच नागपूरच्या शिक्षकांना न्याय मिळणार की नाही हे पाहणं फार महत्त्वाचं असणार आहे. अधिकाऱ्यांच्या माध्यमातून थेट शालार्थ आयडीचा घोटाळा केला जातो असं त्यांचं थेट म्हणणं आहे आणि त्याच घोटाळ्याअंतर्गत जे अधिकारी आहेत त्यांना त्या ठिकाणी अटक केली जाते, त्यानंतर ते सुटून येतात, त्यांना पुन्हा कामावरती रुजू करण्यात येतं, त्यांचा पगार जसाचा तसा पुन्हा एकदा सुरू केला जातो. परंतु ज्या शिक्षकांनी या संदर्भात कोणतीच जी ती चूक केली नाहीये त्या शिक्षकांना कामावरतून काढण्यात येतं. त्यानंतर हायकोर्टाच्या माध्यमातून जेव्हा सांगण्यात येतं की 10 महिन्यांचे जे रखडलेले पगार आहेत ते या संपूर्ण शिक्षकांना देण्यात यावे, ते पगार देखील त्यांना दिले नाही जात. त्याचमुळे नेमकं सरकारच्या माध्यमातून काय पाऊल उचललं जात आहे, कारण की हायकोर्टाच्या माध्यमातून जेव्हा थेट ऑर्डर आलेली आहे की या 10 महिन्यांचे पगार जे आहेत ते या शिक्षकांना देण्यात यावे, आज त्या शिक्षकांच्या डोळ्यामध्ये, महिला शिक्षक आहेत त्यांच्या डोळ्यामध्ये पाणी येतंय. अत्यंत त्यांची जी म्हणजे भूमिका आहे ती आपण देखील जाणून घेतली. अनेकांचं या ठिकाणी थेट मत आहे की जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर आम्ही थेट या ठिकाणी आत्मदहनाचा इशारा जो तो त्यांनी दिलेला पाहायला मिळतोय. नेमकं उद्याच्या दिवसामध्ये देखील या ठिकाणी शिक्षण मंत्री येत आहेत का किंवा काही प्रशासनाचे अधिकारी येत आहेत का, यांना न्याय मिळतोय का, हे पाहणं फार महत्त्वाचं असणार आहे. मुंबईहून मी आदित्य जाधव, तुम्ही पाहतात lokmat.